अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी प्रियंका. हे टायटल बघून, हे थंबनेल बघून तुम्हाला थोडं काहीतरी वेगळं वाटलं असेल. अरे, ही प्रियंका काय सांगते, असं कुठे असते का? कोरडी देवपूजा म्हणजे काय? कोरडी देवपूजा कोणी करतं का? आपण तर देवांना स्नान घालतो, मग ही कोरडी देवपूजा म्हणजे काय आहे? तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिलं असेल की बरेच लोक कोरडी देवपूजा करतात. असे सुद्धा बरेच लोक आहेत की जे दररोज देवपूजा करतच नाही. त्यांच्या मनाला जेव्हा वाटेल तेव्हा ते देवपूजा करतात किंवा देवाविषयीचं प्रेम एखाद्या दिवशी खूप प्रमाणात जागृत झालं आणि त्यांना वाटलं की देवामुळे माझं चांगलं झालंय, मग ते देवपूजा करणार. असेही बरेच लोक आहेत. बरेच जण जॉब करणारे आहेत, वर्किंग करणारे आहेत, त्यांना देवपूजा करण्यासाठी, देवांना स्नान घालण्यासाठीही वेळ नसतो. अगदी 5 मिनिटेही त्यांच्याकडे नसतात. मग अशा वेळी देव तसेच ठेवायचे किंवा मग वाटलं कधी तर, किंवा मग सुट्टीच्या दिवशी देवांना स्नान घालायचे आणि देवपूजा करायची. तुम्ही असे केले तर देव काही कोणासोबत वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट घडतं ते आपल्या कर्मांमुळे घडतं. त्यामुळे हे तुम्ही डोक्यातून काढूनच टाका की देव तुमचं काहीतरी वाईट करेन किंवा मी सांगेन की असं केल्यामुळे देव तुमचं वाईट करेन, तर असं काही नाही. बघा, आपण आपल्या घरामध्ये देवघर बनवलेलं असतं, ते आपण लोकांना दाखवण्यासाठी बनवलेले असते का? तर नाही. तुम्ही देवपूजा करता, व्रतवैकल्य करता, तुम्ही पूजा अर्चा करता, त्याचा फायदा कोणाला होणार आहे? तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला, जगाला नाही. हे सर्व नाही केलं तर याचा त्रास कोणाला होणार आहे? तोही तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला होणार आहे. कमीत कमी आज मी सांगणार आहे तशी कोरडी देवपूजा का होईना आवर्जून तुम्ही दररोज करा. आपण देवांना स्नान घालत नाही, त्यांनी देव हिरवट पडतात. देवांकडे पाहिलं तर उदास वाटतं, प्रसन्न वाटतच नाही. देवाकडे पाहिलं तरी मनाला प्रसन्न वाटलं पाहिजे, सकारात्मकता त्या जागेमध्ये जाणवली पाहिजे. बघा, आपल्या देवघरामध्ये गेल्यानंतर आपल्या सगळ्या घरामध्ये देवघर हे एक अशी जागा असते की तिथे गेल्यानंतर आपल्याला खूप प्रसन्न वाटतं, सकारात्मकता वाटते, कारण त्या ठिकाणी देव असतात, आपण त्यांची पूजा केलेली असते, त्या अगरबत्तीचा सुवास असेल, तिथे लावलेला दिवा असेल, देवांना वाहिलेली फुलं असेल, ते पाहून अगदी मनाला प्रसन्न वाटत असतं. बऱ्याच जणांच्या घरामध्ये असं होत नाही का, तर ते नित्यनियमाने देवपूजा, साफसफाई करतच नाहीत म्हणून. बऱ्याच जणांना वर्किंगमुळे अजिबातच वेळ नाही आणि खूप जण असेही आहेत की त्यांच्याकडे खूप वेळ आहे, ते मोबाईल पाहणं, TV पाहणं, गेम खेळणं, पण देवपूजा करायला त्यांना टाईम नाही. तर अशा सर्वांना कोरडी देवपूजा नित्यनियमाने कशा पद्धतीने करायला हवी ते आज आपण पाहणार आहोत. आपण म्हणतो ना, देवपूजेचे पुण्यफळ असेल किंवा चांगले कर्म असतील तर ते पण आपल्यालाच मिळणार आहेत. कोरडी देवपूजा कशी करायची आहे, तर तुमची अंघोळ झाल्यानंतर आपण देवांवरती वाहिलेली जी शिळी फुले असतात, हार असतात, ती काढून त्या देवांना आपल्याला ताजी फुले अर्पण करायची आहेत. देवांवरती जी शिळी फुले, हार तुम्ही जी ठेवता किंवा देवाच्या आजूबाजूला, देवघराच्या आजूबाजूला तुम्ही जी सुकलेली वाळलेली फुले, हार, पत्री ठेवता, त्यामुळे काय होतं की तिथे नकारात्मकता साठवून ठेवली जाते. त्यामुळे घरामध्ये कपल्समध्ये भांडणं होणं, घरात भांडणं होणं, आजारपण, पैसा येतो पण टिकत नाही, अशा अनेक समस्यांना तुम्हाला फेस करावं लागतं. त्यामुळे काल वाहिलेली फुले, पत्री, हार हे आज काढायचे आहेत आणि ताजी फुले तुम्हाला त्या ठिकाणी अर्पण करायचे आहेत. आता ही जी काही काढलेली शिळी फुले आहेत, जे काही निर्माल्य आहेत, ते घरामध्ये स्टोअर करून ठेवू नका. त्यामुळे काय होतं की जे आपण स्टोअर करून ठेवतो त्या ठिकाणी खूप नकारात्मकता साठते. ॲटलिस्ट 2-3 दिवस तुम्हाला ठीक आहे, वेळच नाही आहे ते निर्माल्य टाकण्यासाठी, तर तुम्ही 2-3 दिवस ठेवू शकता, पण त्यापेक्षा जास्त ठेवू नका आणि ते लगेचच्या लगेच तुम्ही डिस्कार्ड करा. दुसरा नियम असा आहे की आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपली कुळदेवी, कुलदैवत, तुम्ही ज्या गुरूंना मानता त्यांची मूर्ती किंवा फोटो, अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण भगवान आणि गणपती बाप्पा हे देवी देवता तर आपल्याला प्रत्येकाच्या घरात पाहायला मिळतातच आणि असतातच आणि असायलाच हवे. आपली कुलदेवी जी आहे तिच्यावरती वाहिलेली शिळी फुले काढून ताजी फुले वाहावी. शक्य असेल तर किंवा तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर लाल फूल तुम्ही दररोज कुलदेवीला वाहावे. कुलदेवीला हळद कुंकू वाहाव्यात. त्याचप्रमाणे निदान 11 वेळा का होईना कुलदेवीचा मंत्राचा जप करावा. जसे की तुळजापूरची तुळजाभवानी ज्यांची कुलदेवी आहे त्यांनी ओम श्री तुळजाभवानी देवे नमः हा मंत्र 11 वेळा म्हणावा. आणि ज्यांना आपल्या कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल त्यांनी नवार्णव मंत्र म्हटला तरी चालेल. नवार्णव मंत्र कोणता तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे. यामुळे काय होतं की यामुळे कुलदेवीची कृपा आणि आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती कायम राहील. कारण दररोज तुम्ही तुमच्या कुलदेवीचं स्मरण करत आहात, तिला हळद कुंकू फुले अर्पण करत आहात. जेव्हा आपण आपल्या कुलदेवीचं दररोज स्मरण करतो, सेवा करतो, तेव्हा आपल्याला संतान प्राप्तीसाठी कधीच अडचण येत नाही. करिअर असेल, उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल तोही चांगला चालतो. तुमच्या घरामध्ये मंगल कार्य, शुभ कार्य नेहमी घडत राहते. तुमचं स्वतःचं घर होईल, सर्व सुख सोयी, आयुष्यात सक्सेस मिळणं हे सर्व होईल. दररोजचं आयुष्य जगताना येणारी संकटं त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला इझिली मार्ग मिळतील. कधीच तुम्हाला अडचणी, दुःख, संकट हे डोंगरा एवढे वाटणार नाही. अगदी हसत खेळत तुम्ही त्या दुःखांचा, संकटांचा सामना करत कशा प्रकारे पुढे गेलात हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. नंबर 3, ऑफिसला जाताना काय होतं की आपण घर लॉक करून जातो. मग अशा वेळी काय करायचं की तुम्ही ऑफिसला जाण्याआधी तुमच्याकडे जो वेळ आहे तोपर्यंत दिवा चालेल इतकं तेल त्या दिव्यामध्ये ओतून देवांना दिवा आणि अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. कारण नंतर आपण लॉक करून जातो, त्यामुळे आपण दिवा लावून घरात ठेवू शकत नाही. मग निदान 5 मिनिटे जरी तुम्ही घरामध्ये आहात, अजून आपल्याला ऑफिसला जायला 5 मिनिटे वेळ आहे, तोपर्यंत चालेल इतकं तेल ओतून आपल्याला देवासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. नाहीतर आठवडाभर देवाकडे पाहायचंच नाही, तिकडे फिरकायचं सुद्धा नाही, पूजापाठ करायचं नाही, देवाला दिवा अगरबत्ती लावायचं नाही, असं करू नका. यामुळे निगेटिव्हिटी साचली जाते, घरामध्ये दोष निर्माण होतात आणि याचा त्रास तुम्हालाच होत राहील. यामुळे थोडंसं तेल टाकून जाईपर्यंत दिवा चालेल असा दिवा लावा. संध्याकाळी ज्यावेळी तुम्ही ऑफिसमधून याल, थोडा उशीर झाला तरी चालेल, हातपाय धुवा, देवासमोर बसा, देवाला नमस्कार करा, दिवा अगरबत्ती लावा. त्याचप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये जी घंटा ठेवलेली असते तिचा घंटानाद सगळ्या घरामध्ये तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, तुम्ही सर्व घरात नका करू, पण देवघरामध्ये त्या घंटेचा घंटानाद करा. सकाळ संध्याकाळ तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करा. याच्यामुळे काय होतं की आपल्या घरातील जी नकारात्मकता असते, अलक्ष्मी जी की लक्ष्मीची बहीण आहे, जी आपल्या घरामध्ये वास करत असते, वाईट शक्ती असेल, घरातील वास्तुदोष असेल, हे सर्व त्यामुळे निघून जाते. मला सांगायला वेळ लागतोय, पण तुम्हाला करायला याला फक्त 2 ते 3च मिनिटं लागणार आहे. तुम्हाला फक्त रोजच्या रोज फुले बदलायचे आहेत, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आपल्या कुलदेवीला हळद कुंकू अर्पण करून मंत्र म्हणायचा आहे. फक्त एवढंच तुम्हाला करायचं आहे. हे करण्यासाठी तुम्हाला 5 मिनिटे सुद्धा लागणार नाहीत. देवपूजा करण्यासाठी जास्त वेळ नाही, तर ॲटलिस्ट ही कोरडी देवपूजा तरी तुम्ही दररोज करा. आणि अजून एक, देवांना तुम्हाला देवपूजा झाल्यानंतर थोडीशी का होईना पण त्या ठिकाणी खडी साखर किंवा साखर ठेवत जा. ती साखर किंवा खडी साखर तुम्ही दुसऱ्या दिवशी चहामध्ये वापरू शकता. पुन्हा दुसऱ्या दिवशी देवपूजा झाली की त्या ठिकाणी तुम्ही देवांना थोडीशी साखर किंवा खडी साखर ठेवायची आहे नैवेद्य म्हणून. देव उपाशी राहिले नाही पाहिजेत, त्यासाठी ॲटलिस्ट साखर तर तुम्ही देवाला ठेवूच शकता. तुम्ही ज्या देवाला गुरूंना मानताना त्यांचं नामस्मरण जेव्हा तुम्हाला दिवसभरात शक्य असेल तेव्हा करत जा. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये आहात, मनातल्या मनात तुम्ही नामस्मरण चालू ठेवा. जेव्हा तुम्हाला कधी वेळ आहे तेव्हा करा. आता आयुष्य म्हटलं की अडचणी तर येणारच, पण कुठेतरी मानसिक पाठबळ आपल्याला हवं असतं, सकारात्मक ऊर्जा हवी असते आणि ती आपल्याला कुठून मिळते तर या नामस्मरणातूनच मिळत असते. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल की लोकांकडे पैसा भरपूर असतो पण त्यांना मनशांती मिळत नाही. आणि पैसा कितीही असू द्या हो, मनशांती मिळण्यासाठी नामस्मरणाशिवाय दुसरा पर्यायच नाही. तुम्ही श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असा मनामध्ये नामस्मरण करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्ही मनामध्ये नामजप करू शकता. किंवा ज्या पण गुरूंवरती, ज्या पण देवावरती तुमची श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्यांचं स्मरण तुम्ही करा. तुमच्या वेळेनुसार कधीही करा, पण करा. तुम्हाला वेळेअभावी देवपूजा करता येत नव्हती तर अशा पद्धतीने कोरडी देवपूजा तुम्ही नक्की करा. याला तुम्हाला 5 मिनिटापेक्षाही कमी वेळ लागणार आहे आणि एवढा वेळ तर तुम्ही नक्कीच देवांसाठी, स्वतःच्या मनाच्या शांतीसाठी, प्रसन्न वाटण्यासाठी, सकारात्मक ऊर्जेसाठी तर नक्कीच काढू शकता. आठवड्यातून ज्यावेळी तुम्हाला सुट्टी असेल, वेळ असेल त्यावेळी तुम्ही देवांना स्नान करा, देवघर साफ करा, तर अशा प्रकारे देवपूजा करू शकता आणि इतर वेळी तुम्ही ही कोरडी देवपूजा करू शकता. तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bless you all.